नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 जुलै 2025 रोजचे आजचे आपण या व्हिडिओमध्ये तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. काय सांगावं शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा तुरीचे बाजारभाव 50% म्हणजे जवळपास 6,000 रुपये क्विंटलचा वर येऊन ठेपलेली आहे. आज 2 वर्षे सोयाबीन 11,000 12,000 रुपयाचा टप्पा पार केलेला होता. चला तर आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली आहे 562 क्विंटल, जसे दर 6,650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी आवक आलेली आहे 780 क्विंटल, जसे दर आहे 6,550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी आवक आलेले 350 क्विंटल, जसे दर 6,470 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेले 1304 क्विंटल, जसे दर 6,570 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,351 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.